पाटला मोर कोणी नाद करायचं नाही. नाद करायचा तो फकस्त पाटलाने करायचा.
मी कशी पदर सावरू, लागला जीव घाबरू. मी कशी पदर सावरू, लागला जीव घाबरू. साऱ्या गावभर बोभाटा होतो न बाई मला.
वा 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 वा.
अगं त्या दिवशी तमाशाला गेलतो तर तिकडे तमाशा कमी आणि भांडणं जास्त झालं.
हं. भांडण कोणाचं?
आ, तुका पाटलाचं आणि माझं वाजलंच म्हण की.
हा
म्हणजे ते गावाचं कड ग, आपला गावाचा मान त्यो.
कड. हा.
ते पाटील त्या बाईला द्यायला निघालं.
काय?
म्या बोर्डावर चढलो आणि त्याला शाप सांगितलं, पाटील हे बरं नव. म्या काय वागो बोललो नाही, पर पाटलाचं मातूर तोल गेलाच.
अव मोठी माणसं आहेत ती.
नऊवारी पैठणी छान, तुम्ही आणा गडे प्रेमान. पैठणी नेसुनी मी उभी, माझ्या डोळ्यात तुमची छबी. छबी डोळ्यात माझ्या मिटते मी पापणी. राया तुम्ही ऐका नवी लावणी.
अरे धनाजी, <laughs> राम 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 राम.
राम राम पाटील साहेब. राम राम.
काय कोबी या वर्षी बेस झाली ना?
हा वय वय.
<laughs> ए अरे धनाजी आलाय. <laughs> बोल.
पाटील साहेब, परवाच्या दिवशी फडामध्ये आपला जो सवाल जवाब झाला
हा हा.
तो व्हायला नग होता. मी तुमच्या परीस लहान आहे, चुकलं माझं.
अरे असू दे, झालं गेलं गंगेला मिळालं. हा, एवढं काय मनावर घेऊन बसलास? हा.
पापण्या ओल्या न होता सोसण्याचा मंत्र दे. दुःख दे देवा, परंतु सोसण्याचे धैर्य दे.